नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, तुम्ही पेज बघितलं असेल, तुमचं लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कसल्या संदर्भात आहे. तर आजचा व्हिडिओ हा मासिक अहवाल, जे आपलं मधलं पेज असतं बघा, तर त्या पेजचं मी पूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती देणार आहे. तुम्ही आपला अहवाल पण स्वतः चेक करू शकता, तुमचा अहवालही कधी चुकणार नाही. आणि ज्या नवीन लागलेल्या ताई असतील तर त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ एकदम उत्तम आहे. मन लावून व्यवस्थित व्हिडिओ पहा. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कोणालाच विचारायची गरज नाही. तुम्ही अहवाल, मासिक अहवाल, ते काम आपल्याला दर महिन्याला करायचे, ते काम तुमचं अजिबात चुकणार नाही. आणि खास करून आपल्या वसीमाताई काजी ज्या यूट्यूबर आहेत, तर ह्या ताईंची देखील तुमच्यासाठी तळमळ होती की त्यांनी मला फोन करून सांगितलेलं होतं की ताई, तुम्ही आपल्या नवीन सेविका ताईंसाठी मासिक अहवालाचा व्हिडिओ करा. तर मी वसीमा ताईंच्यासाठी देखील आणि खास करून नवीन ताईंसाठी आजचा व्हिडिओ करते. फक्त व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर आता सर्वप्रथम बघा, हे आपलं जे 3 नंबरचं पेज आहे, म्हणजे ज्याला पूरक पोषण आहार लाभार्थी NCP, म्हणजे जे आपण आहाराचे लाभार्थी पंजी नंबर 3 वरचा जो आकडा आपण भरत असतो, सगळ्यात महत्त्वाचं पेज हेच आहे. म्हणजे तुमचा जर इथं अहवाल जर अचूक असेल तर तुमचा संपूर्ण अहवाल हा बरोबर आहे. बाकीची पेज मी घेत नाही, फक्त जे पेज आहे बघा, आता तुम्हाला दाखवून देते. पूरक पोषण आहार आणि त्यासोबत आपल्याला वजन यांची टॅली तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. म्हणजे तुमचं हे पेज की तुमचं हे पेज आणि त्याच्यानंतर पूरक पोषण आहाराचं पेज हे जुळतं का, म्हणजे हे जुळायलाच पाहिजे. हेच माझं आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे आणि तेवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, मी तो तुम्हाला आकडे आपण कुठलाही अहवाल लिहित असाल तर एक लक्षात ठेवा. मी तुम्हाला मागे रजिस्टरांच्या याच्यात पण सांगितलेलं होतं की आपल्याला कुठली रजिस्टर ठेवायचे, तर त्याच्यातलं पंजी नंबर 3 ज्याच्यावर आपण पूरक पोषण आहार, मग 6 महिने तर 3 वर्ष असतील, 3 तर 6 असतील, गरोदर स्तनदा असतील, तर याचं सगळं पंजी नंबर 3मध्ये असतं. तर ते रजिस्टर आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये असायलाच पाहिजे, ते ठेवाच. जर तुम्ही ते रजिस्टर केले नसेल तर तुम्ही आखून देखील ते रजिस्टर तयार करू शकता, दोघंही पर्याय आहेत, परंतु आपल्याकडे ते असावं. आपल्याला त्याच्यावरनं मासिक रिपोर्ट भरायचा असतो आणि भविष्यामध्ये आपल्याकडे कोणी आलं तर आपल्याकडे तो डाटा असेल. कमीत कमी स्वरूपात रजिस्टर आपल्या अंगणवाडीमध्ये ठेवा, जेणेकरून सगळा डाटा आपल्याला त्या माध्यमातून आपल्याला कोणी जर व्हिजिटला आलं तर देता येईल किंवा आपल्यासाठी भविष्यात लागलं तर आपल्याला ते कामात येईल. तर बघा, तर आपले एक एक कॉलम आता आपण बघून घेऊ. आता नवीन ताईसाठी मी खूप डीपमध्ये सांगते बघा. आता हे तुम्ही लक्षात ठेवा आधी, हा हे भरण्याचं बघा, 6 महिने तर 35 महिने, म्हणजे आपलं 6 महिने तर आपण म्हणतो 6 महिने तर 3 वर्षाच्या आतील, 6 महिने तर 35चे आपण वयोगट इथे घेतो, 7 3 जरी घेतलं तरी काहीच हरकत नाही.
परंतु आपण आपल्याला लक्षात येऊन जातं की 6 ते आपण 3च्या आतीलच आपण म्हणजे 35 महिन्यापर्यंत बालकं आपल्याला इथं नोंदवायची असतात, तेवढं क्लिअर लक्षात घ्या. मग आता आपल्याला जाती जमातीनुसार लिहायचे आहेत. आधी आपला मुलींचा कॉलम आहे आणि नंतर आपला मुलांचा कॉलम, हे लक्षात ठेवा. मग आपल्याला जाती जमातीनुसार आपली उभी बेरीज आणि आपली आडवी बेरीज ही अगदी तंतोतंत बरोबर येणं अनिवार्य आहे. तर बघा आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपलं चुकायला नाही पाहिजे किंवा आपलं अगदी वजन आणि हे वजनांमध्ये तुम्ही भरलेले आकडे आणि हे बरोबर येण्यासाठी आपल्याला इथं सर्वेनुसार लाभार्थी लिहून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बघितलं असेल की माझे 13, बघा इथं 13 मुली आहेत आणि 14 मुलं आहेत. मग त्यांची ही जी उभी बेरीज आहे ती बरोबर येणं महत्त्वाचं आहे. आता 13पैकी जर तुम्ही पाहिलं तर जातीमध्ये 0 आहे, जमातीमध्ये 3 मुली आहेत आणि इतरच्या 10 मुली आहेत, त्यांची एकूण बेरीज आलेली आहे इथं 13 आणि त्यापैकी अल्पसंख्याक 1 आहे. त्यापैकी एक म्हणजे ही जे 13 मुली आहेत तर 13मध्ये एक अल्पसंख्याक माझी मुलगी आलेली आहे, त्याच्यामुळे ती वेगळी नसणार, ती फक्त त्यामधून एक आपल्याला खाली लिहायचं आणि त्याच्याच खालचा कॉलम आपला येतो तो म्हणजे तुमचा अपंग लाभार्थ्यांचा. मग आता समजा इथं अल्पसंख्याक निघाली तर इथे पण तुमचे 13पैकी अपंग आहे का, असेल तर तुमचा इथं आकडा येईल, अन्यथा माझा डॅश माझ्याकडे नाही त्याच्यामुळे तो आकड्याला डॅश आला. आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की 25 दिवसासाठी एका लाभार्थ्याला आहार दिला जातो, तर 13 गुणिला 25 केलं म्हणजे 325 हे तुमचं उत्तर इथं येतं किंवा 325 आपल्या रजिस्टरला पण असतं आणि अहवालाला देखील असणं माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर एकूण लाभार्थी आहार दिवस इथे आपल्याला टाकायचे असतात. पंजी नंबर 3चं ज्यावेळेस तुम्ही मुलींचा कॉलम आपण ज्यावेळेस लिहिणार आणि प्रत्येक मुलीच्या पुढे आपण 25 25 असं THR लिहिणार, मग त्यांची सगळी शेवट बेरीज जी येते 325 तो जशाचा तसा आकडा आपल्याला इथं लिहायचा आहे. त्याच पद्धतीने मग तुम्हाला मुलांचं देखील करून घ्यायचं आहे. बघा आता सेम मुलांचं देखील त्याच पद्धतीने करायचं आहे. 14 मुले, 14 मुलांचं एक जातीला लाभार्थी आहे, एक जमातीला आहे, त्याच्यानंतर 12 हे इतरला आहेत, अशी यांची बेरीज 14 आलेली आहे, त्यापैकी 2 अल्पसंख्याक आणि 14 गुणिला 25 केलं का 350 असेही 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील जे बालकं आहेत किंवा 6 महिने तर 35 महिने वयोगटातील जी बालकं आहेत तर ती अशा पद्धतीने लिहायची. आणि इथं सर्वेनुसार आकडा हा टाकला गेलाच पाहिजे. हा जर तुमचा टाकला गेला असेल तर तुम्हाला खालची देखील बेरीज जगा आपण ज्यावेळेस इथं बेरीज करतो, इथे जेव्हा आपण चेक करतो इथे आणि वजनांच्या ठिकाणी देखील आपल्याला त्याची टॅली आपल्याला काढता येते. त्याच पद्धतीने मग आपल्याला 36 महिने तर 71 महिने म्हणजे आपलं 3 ते 6 वर्ष वयोगटातील जे बालक असतात तर यांचं देखील आपल्याला सेम त्याच पद्धतीने पंजी नंबर 3 वरचा आकडा घ्यायचा आहे. फक्त तुमची जी आडवी आणि उभी बेरीज आहे ही मात्र तुमची अगदी ॲक्युरेट ठेवा, म्हणजे याच्यात चूक होऊ देऊ नका, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. तर इथपर्यंत बघा इथं माझे 3 ते 6चे मुली आहेत 11 आणि मुलं आहेत 22. तुम्ही जर पाहिलं तर इथं आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं 10 आहेत. आता ते देखील तुम्हाला दाखवते की इथे माझे 10 आहेत आणि इथं 22 पैकी माझे 16 आहेत. मग आता हे बाकीचे मुलं कुठं, 22 पैकी 16 हे आता हे इथं कसे आले, तर हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण आपण इथं कुठला कॉलम भरत आहोत हे लक्षात ठेवा. इथं आपल्याला फक्त 21 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त पूरक पोषण आहार दिला असे अंगणवाडी क्षेत्रातील मूळ निवासींची संख्या आपल्याला टाकायची. म्हणजे आपल्या रजिस्टरला ते मूळ निवासी आहेत, आपले प्रॉपर राहणारे आहेत आणि 21 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त आहार घेतलेलेच मुलं आपले इथं आपल्याला घ्यायचे आहेत. मग आता हे मुलं माझे 21 दिवसा मधले आलेले आहे, म्हणजे 21 दिवस किंवा त्यापेक्षा वरचे असे माझे इथं लाभार्थी हे 3 ते 6चे आलेले आहेत. आता THR हा पूर्ण 25 दिवसासाठी दिला जातो, त्याच्यामुळे इथला आकडा 100% आला, इथला आकडा THRमुळे 100% आला, परंतु इथला आकडा 100% इथं येईल का? जर तुमचे 100% मुलं उपस्थितीत राहत असतील, पूर्ण दिवस येत असतील तर तुमचा आकडा 100% येऊ पण शकतो. पण माझे 11 पैकी माझ्या 10च मुली या 21 दिवस किंवा त्यापेक्षा जास्तमध्ये आलेले आहेत आणि 22 पैकी मुलांपैकी 16 मुलं माझे हे रेग्युलर येणार होते, त्याच्यामुळे तेवढे आलेले आहेत. आणि काही कधी मध्ये येणारे, 1-2 दिवस येणारे आणि डायरेक्ट प्रायव्हेट शाळेला काही गेलेले असतात, 0 दिवस आले तर त्यांचं मग आपल्याला कुठे घ्यायचं आहे लक्षात ठेवा. आता 11 मुली आहेत 3 ते 6च्या आणि 22 मुलं आहेत. आता इथं वर जर तुम्ही पाहिलं तर आता ते देखील तुमचं तेवढंच लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आता बघा ते तुम्हाला दाखवत असताना मला आता हे वर करावे लागेल. आता इथं 10 मुली होत्या, इथं एकूण 10 मुली, 11 पैकी 10 मुली. तर इथं बघा एक मुलगी तुम्हाला दिसत आहे, तर ती एक मुलगी संपूर्ण महिनाभर आहारासाठी गैरहजर असलेली माझी लाभार्थी होती. तर बघा तुम्ही 10 अधिक 1 11, म्हणजे एकूण सर्वेनुसार 11 मुली आहेत माझ्या पटावर 3 ते 6च्या, त्यापैकी 10 मुली रेग्युलर येणार आहेत आणि एक मुलगी ही एकही म्हणजे महिनाभरात एकदाही आलेली नाही, म्हणजेच ही मुलगी प्रायव्हेट शाळेतली आहे. म्हणजे ही प्रायव्हेट शाळेतली मुलगी एकही दिवस अंगणवाडीत आली नाही, त्याच्यामुळे ती इथं आली. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं इथं 16 मुलं आहेत माझे 3 ते 6चे, 22 पैकी 16 रेग्युलर येणार आहेत. आणि जर तुम्ही खाली पाहिलं की एकही दिवस अंगणवाडी केंद्रात आलेले नाहीत असे 6 मुलं, 16 आणि 6 यांची बेरीज होते 22. म्हणजे जे माझे मुलं आहेत 3 ते 6चे यांची बेरीज मी तुम्हाला अशा पद्धतीने जोडून दाखवली. तर ही बेरीज आपली येणं अपेक्षित आहे, तरच तुमचा अहवाल हा तुम्ही अगदी बरोबर भरत आहात एवढं लक्षात ठेवा. मग तसंच तुम्हाला गरोदर स्तनदांचं देखील भरायचं आहे. गरोदर स्तनदा तुमचा आता माझ्या गरोदर माता 3 आहेत, मग त्यापैकी जातीची नाही, जमातीची 1 आहे, इतरची 2, अशा एकूण 3 झाल्या. अल्पसंख्याक नाही, अपंग नाही आणि त्यांची एकूण 3 लाभार्थी जर म्हटले 3 गरोदर माता तर 25 दिवसासाठी 3, 25 गुणिला 3 75 आले. आता इथं 6 स्तनदा आहेत, तर इतर जातीमध्ये नाही, जमातीच्या 2, 4 इतरच्या अशी बेरीज एकूण 6 आली आणि 6 गुणिला 25 केलं म्हणजे 150 होतात, असं आपल्याला करायचं आहे. आणि समजा आता 6 लाभार्थी, 6 माझ्याकडे स्तनदा माता आहेत, पण मी जर स्तनदा मातेंना एखाद्या मातेला माझा जर आहार दिला नसेल तर माझ्या इथं 5 येतील आणि माझी राहिलेली एक माता माझी इथे तो आकडा स्तनदा मातेचा येईल. तसंच गरोदर मातेचं पण आहे. म्हणजे आपल्याला वरचा आपला सर्वेनुसार आकडा आणि आपला एकूणचा आकडा, तर इथून ह्या पेजची आणि ह्या पेजची आपल्याला बेरीज करायची, एवढं लक्षात ठेवा. त्यावेळेस तुमचं अगदी ॲक्युरेट होत आहे. आणि तसंच तुम्हाला पूर्वशालेय शिक्षणाला देखील करायचं आहे की पूर्वशालेय शिक्षण पण भरत असताना एक लक्षात ठेवा की पूर्वशालेय शिक्षणाला पण देखील तुमचे मुलं 10, म्हणजे जे तुमचे मुलं तिकडं आहेत 3 तासाचे, तेच मुलं तुमचे पूर्वशालेय शिक्षणाला देखील इथे येणार, तर त्यांची देखील तशीच बेरीज करायची. पण माझं आज मी हे पेज घेणार नाही, फक्त मी तुम्हाला ते वरचं पेज आणि खालचं याची मी तुम्हाला बेरीज दाखवणार. तुमची डिमांड आली तर ते पण करेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. आता आपल्याला अहवाल चेक करायचा आहे, म्हणजे आपला अहवाल बरोबर भरलेला आहे का हे आपल्याला चेक करायचं. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल लक्षात ठेवा. हे मुलं आता ह्या मुलांमध्ये तुम्हाला 2 टप्पे करायचे आहेत, एवढं लक्षात ठेवा. हा 0 ते 1 आणि 1 ते 3 असे 2 टप्पे करायचे आहेत, यांची बेरीज आणि इकडं तुमचे वरच्या पेजची बेरीज ही तुम्हाला टॅली करायची. आता तुम्ही जर पाहिलं इथं तर लक्षात ठेवा 13 मुली ह्या THRसाठी आहेत आणि 14 मुलं हे THRसाठी आहेत. आता हे जे 6 महिने तर 35 वयोगटाचे मुलं आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे. आता मी इथं 0 ते 6 महिन्याचे मुलं लिहिलेले आहेत, 0 ते 6 महिन्याचे ज्यांना आपण आहार दिलेला नाही तर ते मुलं आपल्याला इथं टाकायचे, त्यांची बेरीज करायची. आता इथं बघा, तर तुम्हाला झूम करून दाखवून देते. बघा इथं गर्ल म्हणजे इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, मी अहवालाला तसं लिहिते. गर्ल म्हणजे मुली ह्या 2 आहेत आणि बॉईज तर इथं ह्या 4 आहेत, म्हणजे 0 ते 6 महिने वयोगट, 0 ते 6 महिने वयोगट 2 आणि 4 अशा एकूण माझ्या 6 स्तनदा आहेत. स्तनदा मातांची फोड आपल्याला करून ठेवायची, म्हणजे मुलं किती आणि मुली किती हे लिहून ठेवायचं आणि यांचीच बेरीज आपल्याला इकडं घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला अहवाल चेक करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आता हे 2 मुली आहेत, या 2 अधिक हे 13 किती झाले 15. आता हे कसे घेतले, आता हे 0 ते 6 महिने आणि हे 6 महिने तर 35 महिने. आपल्याला ग्रेडेशनला कसा लाभार्थी वयोगट आहे, 0 ते 3 वर्ष वयोगट आपल्याला एकत्र करायचा आहे, तोच मी इथं केला. किती आली याची बेरीज 15. आता हीच बेरीज आपल्याला खाली करायची. कायम सांगितलं मी तुम्हाला 0 ते 3 वर्ष बेरीज कुठली करायची आपल्याला, 0 ते 3 वर्ष. तर बघा आता 0 ते 3 वर्ष तर तुम्हाला दाखवत. आता बघा 0 ते 3 वर्ष, आता हे तुमच्यासमोर 0 ते 1 आणि 1 ते 3. आता 0 ते 1च्या मुली आहेत 8 सर्वेनुसार, म्हणजे वजन एकूण बालकं आणि 0 ते 1मध्ये आणि 1 ते 3मध्ये आहेत 7. 7 आणि 8ची बेरीज किती होते? 15. वर किती पाहिलं आपण? 15. म्हणजे 0 ते 3 वर्ष वयोगटातील मुली ह्या 15 आहेत. जर तुमचं असं येत असेल तर तुमचा अहवाल अगदी 100% बरोबर आहे. असंच आपल्याला चेक करायचं आहे. आता आपण इथं करून घेऊ आणि त्याच्यानंतर वर मग आपल्याला आहाराच्या पेजाला आपण बेरीज मारू. आता 0 ते 1 वर्षाचे मुलं किती आहेत? 7. आणि 1 ते 3चे मुलं किती आहेत? 11. 7 आणि 11 किती होतात? 18. आता आपण तेच पूरक पोषण आहाराच्या पेजला आपल्याला बघायचं आहे. आता बघा पूरक पोषण आहाराचं पेज. आता बघा मुलं किती आहेत, इथं तुम्हाला मुलं किती सांगितले होते मी, 6 महिने तर 3 14 आणि 0 ते 6 महिन्याचे मुलं किती? 4. किती झाले? 14 आणि 4 18. अशी जर तुमची बेरीज येत असेल म्हणजे तुमचा अहवाल जो तुम्ही लिहित आहात तो अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने आपला अहवाल भरल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. आता ते 6 महिन्यात म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटाचा आपण ज्या पद्धतीने चेक केलं त्याच पद्धतीने तुम्हाला 3 ते 6 आकडा देखील चेक करायचा आहे. आता इथं तुम्हाला माहिती आहेत 11 मुली आहेत आणि 22 मुलं आहेत. आता ह्या 11 मुली, आता डायरेक्ट 36 महिने ते 71 म्हणजे 3 ते 6च्या डायरेक्ट एकूण मुलं मुली इथं आहेत. आता 11 मुली आपल्याला 3 ते 6च्या आहेत आपल्या. आता आपल्याला 11 मुली पण आपल्याला बघायच्या आहेत. आता बघा तुम्ही त्या कशा आपल्याला मोजायच्या आहेत. आता बघा इथं 3 ते 5, 3 ते 5च्या मुली किती इथं? 9. आपण किती पाहिलेला आहे तिथं आकडा? 11चा. आता आपल्याला 11चा आकडा मिळणं महत्त्वाचं आहे. आता या मुली किती? 3 ते 5च्या 9. आता माझ्या अहवालामध्ये जागा नव्हती म्हणून मी 5 ते 6चं जे पेज आहे ते इथं आखून घेतलेले आहे. आता समजून घ्या. आता ह्या मुली 5 ते 6च्या आहेत, त्या किती आहेत? 2. 9 आणि 2 किती झाले? 11. आता तुम्हाला वाटलं थोडं मी हे करते आणि तुमच्या लक्षात आणून देते. बघा ते झूम असं करावं लागतं की लक्षात यावं म्हणून. आता बघा हा मी 5 ते 6चं इथं आखून घेतलेले. आता 5 ते 6च्या या मुली आहेत, तर या मुली किती आहेत? 2. आणि ह्या 3 ते 5च्या मुली किती आहेत? 9. 9 आणि 2 किती झाले? 11. म्हणजे 3 ते 6 वर्ष वयोगट आणि तिथला जो कॉलम आहे 36 ते 71 महिन्याचा तो किती? 11. आणि हा किती आला? 11. आता सेम आपल्याला मुलांचं पण बघायचं. आता जर तुम्ही इथं पाहिलं, आता ह्या 14 मुलं आहेत बघा, इथं तुम्हाला दाखवते, हे 14 मुलं आहेत कितीला? 3 ते 5 वयोगटाला. आणि वरचा माझा कॉलम घेतलेला आहे मी 5 ते 6चा, कारण 5 ते 6चं ग्रेडेशन आपल्याला वेगळं लिहावं लागतं MPRला, तिथं जागा नव्हती म्हणून मी साईटला वर आखून घेतलं. आता बघा हे किती मुलं आहेत 5 ते 6ची मुलं? 8. आणि तुमच्या खाली आपण किती पाहिले? 14. बघा समोरच आकडा आहे बिलकुल. आता हे 8 मुलं आणि हे 14 मुलं किती झाले? 8 आणि 14 22. म्हणजे तुमचं जे तुम्ही जे पूरक आहारासाठी जे तुम्ही आकडे तुमचे आहेत, पूरक आहाराचे आकडे आणि तुमचे ग्रेडेशनचे आकडे हे मॅच होणं तरच तुमचा अहवाल अगदी बरोबर आहे, एवढं लक्षात ठेवा. आता ह्या बेरजा का मी तुम्हाला सांगत नाही, आता तुम्हाला त्या सहज येतात, ते काही कठीण नाही. इथं एकूणच्या बेरजा आहेत त्या, म्हणजे जे आपल्याला 6 महिने तर 3 वर्ष, तर 3 तर 6 अशा या एकूण बेरजा आहेत आणि त्यांची बेरीज तशीच आपल्याला खालची आहाराची देखील बेरीज तुम्हाला करायची आहे. असंच आपल्याला करायचं आहे. आता तुम्ही जर तुम्हाला वाटलं तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. ह्या पद्धतीने जर तुम्ही अहवाल लिहित असाल तर तुमचा अहवाल अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला आज जे मी व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त तुम्हाला पूरक आहाराचं पेज आणि ग्रेडेशनचं पेज हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तुम्ही जर म्हटलं की ताई पूर्वशालेय शिक्षण आणि पूरक आहार हे पण समजून सांगा, तर मी नक्कीच सांगेल. पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं का तरच मी पुढचा व्हिडिओ करेल, एवढं मात्र तुम्ही कमेंटमध्ये टाका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.